जी आरमध्ये आम्ही क्वालिफायच होत नसू तर मग आम्ही मिटिंगला येऊन रेकमेंडेशन करून उपयोग काय मग त्याचा? आणि मग समान न्याय असावा ना, आम्ही चार खासदार आहोत. मग मावळला जो न्याय मिळतो तो शिरूर आणि बारामतीलाही मिळावा, किंवा मग एक काहीतरी नक्की ठरवूया ना, हे अधिकार आहेत का नाही?
पहिल्यांदा मावळला काहीतरी मिळालं तुम्ही मावळ मावळ
मी स्वागत करते त्याचं. मी पहिलं, तुम्ही माझं पहिल्यापासून ऐका, मी म्हटलं स्वाग स्वागत आहे तुम्हाला मिळालं तर.
तुम्ही मावळला काहीतरी मिळाले ताई, किती वेळा मावळ मावळ करायचं?
ते म्हणताय
बारामती किती वेळा आम्ही कधी बारामती आजपर्यंत बोललो का आयुष्यात? बारामतीला काहीतरी असं नाही.
तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही.
आम्ही आमची चूक आहे, नाही बोललो असं नाही.
ग्रामीण विकासामध्ये यावेळेला या बाबतीमध्ये नेहमीप्रमाणे निर्णय करता काय व्हायला लागलंय की मोठ्या ज्या ग्रामपंचायत आपल्याकडं. दुसरी योजना जी आहे ती मुख्यमंत्री वयोश्री योजना. ही राज्यातील पासष्ट वर्ष किंवा त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी दैनंदिन जीवनामध्ये सामान्य आता आम्ही त्याच्या जे अर्ज मागवले होते त्या सात हजार तीनशे पस्तीस नागरिकांना लाभ होईल आणि त्यासाठी दोन दोन पॉईंट वीस कोटी एवढे खर्च शासन करत आहे. आणि नागरिकांची मर्यादा आहे दोन लाख आहे आणि अनुदानाची रक्कम थेट धनादेशद्वारे एक वेळच मिळेल तीन हजार रुपये आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी ते खरेदी करू शकतात. यासाठी पुणे मर्यादा आहे दोन लाख आहे आणि अनुदानाची रक्कम थेट धनादेशद्वारे एक वेळच मिळेल तीन हजार रुपये आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी ते खरेदी करू शकतात. यासाठी पुणे जे येणारा व्याधी आहे, अपंगत्व, अशक्तपणा इत्यादीवर उपाययोजना करण्यासाठी जी सहाय्यक उपकरण लागतात, साधनं लागतात, योगोपचार केंद्र.